सुंदर गाडी आणि तुषार ड्रायव्हर.
सुंदर अशी गाडी पळत तुषार ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र पुढे गेलेले ए मधील गेलेले गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये यथात पोहोचून या गाडी या ठिकाणी सलग 3 ते 4 मैदान गाजवून चौथ्या मैदान या ठिकाणी गाजवायचं पुन्हा ते सोडा असा सुंदर असा साथ पोहोचून उजवीला या ठिकाणी बकासुर आणि डावीला महबूब. सुंदर असा गाडीचा सुंदर ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर पिवळे मच्छिंद्र
या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी पळाला मेहबूब आणि बकासूर.
द्या 3चा निकाल या. गड क्रमांक 3चा निकाल. गड क्रमांक 3चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नागोबा प्रसन्न बोबलिंग सहभागीवती स्वाती दीपक बनगर विरकरवाडे या गाडीचा.